बैलगाडा शर्यतीवरची बंदी हटवावी या मागणीसाठी gopichand padalkar यांनी वीस ऑगस्टला सांगलीमधल्या आटपाडी तालुक्यातल्या झरे इथं भव्य बैलगाडी छकडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. यासाठीची जय्यत तयारी सुद्धा सुरू आहे अशी माहिती स्वतः gopichand padalkar यांनी दिलेली आहे.
आज सतरा तारखेपासूनच सगळीकडे नाकाबंदी करायचे अध्यादेश आदेश त्यांनी काढलेले आहेत. अरे इथं बैलगाड्या शर्यतीसाठी शेतकरी येणार आहेत, अफगाणिस्तानवरुन तालिबान तर येणार नाहीत. इतका तुम्ही बंदोबस्त लावून शेतकऱ्यांचा विश्वासघात करताय. मुळामध्ये या विषयामध्ये आम्हाला कुठलं राजकारण आणायचं नाही. बैलगाडा शर्यत हा राजकारणाचा विषय असू शकत नाही आणि म्हणून तुमची जी दुटप्पी दुतोंडी भूमिका आहे ती आता शेतकऱ्यांच्या समोर उघडी पडते. तर या बैलगाडा शर्यतीला तुमचं जर पाठबळ असेल तर तुम्ही सगळेजण या विषयामध्ये मदत करा.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचं आज औरंगाबादमध्ये आगमन झालं. ते रेल्वेनं औरंगाबाद शहरात आले. औरंगाबाद भाजपतर्फे दानवे यांचं जोरदार जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दरम्यान मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टिकोनानं मला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंत्रिपद दिलेलं आहे, त्यामुळे राज्याच्या आणि मराठवाड्याच्या रेल्वे विकासासाठी पूर्णपणे प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया रावसाहेब दानवे यांनी यावेळेला दिलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आज औरंगाबादेत सर्वप्रथम आले आणि त्यांचं एवढं भव्य दिव्य स्वागत झालं आज. ते भारावून गेलेले सकाळी दिसले. माझ्यासोबत आहेत रावसाहेब दानवे. दादा, सर्वप्रथम माझा हाच प्रश्न राहील की आता तुम्ही काय औरंगाबाद, जालना वगैरे नाही, मराठवाड्याचे नाही, राज्याचे नाही, तुम्ही देशाचे आता मंत्री आहात. काय वाटतं आपल्या माणसाचं एवढं आनंद प्रेम बघून?
नाही, आता मोदीजींनी माझ्यावर या देशाची रेल्वे राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. मराठवाड्याला पहिल्यांदा हे पद मिळालेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कार्यकर्त्याला आपला नेता एवढा मोठा झालेला पाहायचा आनंद वाटतो. एक महिना दोन दिवस मी दिल्लीमध्ये मंत्री झाल्याच्या नंतर होतो. साधारणतः दहा हजार दोनशे लोक मला येऊन भेटून गेलेत राज्यातून, केवळ मतदारसंघातून नाही आहे, राज्यातून येऊन गेले. चॅनलनं दाखवलं सुद्धा की लोक कसे येतात, कसे राहतात, कसे जेवतात, कसे कुठं झोपतात, हे चॅनलनं सुद्धा दाखवलं. तर मला जेवढा आनंद झाला त्यापेक्षा कार्यकर्त्यांना जास्त आनंद झाला, म्हणून कार्यकर्त्यांनी माझं त्या ठिकाणी भव्य स्वागत केलं.
दादा, काय म्हणाल की ज्यावेळेस मंत्रिपदाची यादी तयार होत होती त्यावेळेस मीडियामध्ये नावं येत होती, यांचं मंत्रिपद जाणार, त्यांचं मंत्रिपद जाणार, तुमचंही त्याबद्दल काय धाकधूक होती त्या काळात, का तुम्हाला ठाम विश्वास होता आपल्या चांगल्या कामाचा फायदाच होणार?
हे बघा, अशा प्रकारच्या बातम्या माझ्याबद्दल अनेक वेळेस आल्या. मी राज्याचा अध्यक्ष असताना रावसाहेब दानवेचा राजीनामा घेणार, रावसाहेब दानवे अध्यक्षपदावरून पायउतार होणार, अशा बातम्या गेल्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत मी अनेक वेळेस ऐकल्या. त्यामुळे माझ्या मनावर काही परिणाम होत नव्हता. माझा नेतृत्वावर विश्वास आहे. नेतृत्वाला जर असं वाटलं की आता यांना मंत्री करायचं तर मंत्री करतील. नेतृत्वाला जर असं वाटलं की दुसऱ्याला संधी द्यायची, दुसऱ्याला संधी देतील.
ही पण तयारी होती.
ते तयारी असतीच आहे. राजकारणात असताना या ज्या हे जे विषय येतात त्याची तयारी सगळ्यांनी ठेवली पाहिजे, मनस्थिती तयार ठेवली पाहिजे. आणि माझी मनस्थिती बरोबर फिट आहे. या प्रसंग काही वाईट प्रसंग नाही म्हणत मी याला. माणसं बदलावं लागतात, संध्या द्यावं लागतात. त्यातली मला एक चांगली मिळालेली संधी आहे, या संधीचा उपयोग मी चांगला करेल.
पण आता दिल्लीमध्ये सतत असता तुम्ही आणि नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील, एक मोठं वलय असलेले लोक आहेत, ते तुम्हाला सहज भेटतात, त्यांच्याशी वाटतं बोल
आणि आता मी तर फॅमिलीसह मोदीजीला भेटलो, मी भेटलो, माझी मिसेस होती, माझा मुलगा होता, माझी मुलगी होती, आम्ही भेटलो, अमित शहाला भेटलो, राष्ट्रपतीला भेटलो, उपराष्ट्रपतीला भेटलो, सगळ्यांना भेटलो. इझी, काही नाही. भेट मागितली, भेट मिळते आम्हाला.
म्हणजे अगदी कौटुंबिक पद्धतीने बोलतात, जसं राजकीय स्टेजवर बोलत असेल त्याचे वेगळे असतात.
बिलकुल नाही. तुम्ही फोटो पाहिले असेल तर मोदीजी बसले, आम्ही त्यांच्यासमोर सगळे बसलो. ते मुलीला प्रश्न विचारतात, माझ्या संतोषला प्रश्न विचारतात, माझ्या मिसेसला त्यांनी प्रश्न विचारले. एकदम सहजरित्या भेट झाली आमची कौटुंबिक वातावरणात.
एक अगदी शेवटचा प्रश्न, आता तुम्ही केंद्र केंद्राच्या मंत्रिपदाचा राज्य कारभार सगळा हातात घेतलेला आहे, नुसतं घेतला नाही तर तुम्ही त्याचा अभ्यास सुरू केलेला, कमिटी नेमलेला. डी एफ सी काय आहे आणि आपल्या महाराष्ट्राला त्याचा काय फायदा होईल? कारण मुंबई नागपूर कसं जोडलं
डी एफ सीचा अर्थ असा आहे की वेस्टर्न कॉरिडॉर आणि वे ईस्टर्न कॉरिडॉर, दिल्लीपासून तर जे एन पी टीपर्यंत केवळ फ्रेट रेल्वे चालतील, म्हणजे माल वाहतूक रेल्वे चालतील. पन्नास हजार कोटीचा मोदीजीच्या संकल्पनेतून साकार झालेला हा प्रोजेक्ट आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे.
आणि मुंबई नागपूर
मुंबई नागपूर मी सांगितलं, आपल्या बुलेट ट्रेनसाठी मी प्रयत्न करतो आहे.
पण काय त्याची सुरुवात झाली?
आत्ता मी गेल्याच्या नंतर प्रेझेंटेशन माझ्यासमोर येणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर मी बोलेन.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Aurangabad.
एका ब्रेकची वेळ झाली आहे, बघत रहा दुपारच्या बातम्या.